लतीफभाई, पुणे येथील सुप्रसिद्ध दालचा king veg non veg specialist. संपर्क 9823081807.
मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद, संचालक, Muslim cooperative bank, Pune, chairman, recovery committee. Zainuddin Patel Ravangaonkar, Shiv Sena जिल्हाप्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे अल्पसंख्याक आघाडी, नांदेड.
ताज्या घडामोडी व रोखठोक बातम्यांसाठी press media live news chief editor Mehboob Sarjekhan, mobile number 9503293636. Chhatrapati Pramila Raje रुग्णालयात CPR राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेचा शुभारंभ जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते लहान बालकाला पोलिओ डोस पाजून करण्यात आला. जिल्ह्यात आरोग्य विभागामार्फत राष्ट्रीय पोलिओ लसीकरण मोहीम राबवण्यात येत आहे. CPR येथे झालेल्या एका कार्यक्रमाच्या सुरुवातीला जिल्हाधिकारी श्री येडगे व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेच्या प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी सुषमा देसाई, अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर थोरात, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हर्षला वेदक, जिल्हा लसीकरण अधिकारी डॉक्टर फारुख देसाई, उपअधिष्ठाता तथा मानसोपचार विभाग प्रमुख डॉक्टर पवन खोत, बालरोग विभागाचे प्रमुख डॉक्टर सुधीर सरवदे, कान नाक घसा विभाग प्रमुख डॉक्टर अजित लोकरे, स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर शिरीष शानबाग यांच्यासह सर्व विभागांचे प्रमुख व वैद्यकीय तज्ज्ञ उपस्थित होते. जिल्ह्यातील प्रत्येक बालकांनी आपल्या 0 ते 5 वयोगटातील बालकांना पोलिओ डोस देऊन सहकार्य करावे असे आवाहन करून पोलिओ डोस पाजून जिल्ह्यातील एकही बालक वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी. तसेच बूथवर व गृहभेटीद्वारे देण्यात येणाऱ्या डोस बरोबर वाड्या वस्त्यावरील तसेच फिरते कामगार व ऊसतोड मजुरांची बालकेही डोसपासून वंचित राहणार नाहीत याची खबरदारी घ्यावी, अशा सूचना जिल्हाधिकारी श्री येडगे यांनी दिल्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीस जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख यांनी पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेसाठी आरोग्य विभागाने केलेल्या तयारीची माहिती दिली. कार्यक्रमाला आरोग्य विभागाचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूर येथून प्रेस मीडिया लाईव्हसाठी मुरलीधर कांबळे.